हॅलो नमस्कार, Revathi recipe मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघू शकता मस्त हिरव्या मुगाचा आपण आहे ना छान असे डोसे बनवलेले आहेत आणि हे डोसे आहेत ना खरंच खूप पौष्टिक आणि हेल्दी आहेत खायला आणि करायलाही एकदम सोपे आहेत. मस्त पाहू शकता तुम्ही, हे बघा एकदम पातळ आणि जाळीदार आपले आहेत ना हिरव्या मुगाचे आहेत ना डोसे बनवलेले आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. मस्त हिरव्या मुगाचे डोसे आणि टोमॅटोची तिखट गोड आंबट चवीची चटणी बनवलेली आहे. तरी ते हिरवे मूग आहेत ना मी रात्री ना भिजत ठेवलेले होतं. आता इथे मी कोथिंबीर, आलं, लसूण हे टाकून आहे ना छान असं आपल्याला आहे ना मिक्सरला आहे ना एकदम बारीक पेस्ट अशी करून घ्यायची. हे बघा बघू शकता एकदम बारीक, पाणी थोडं थोडं टाकून आहे ना छान असं बारीक करून घ्यायचं आहे. मी मूग आहेत ना रात्रीच भिजत ठेवलेले होते आणि आता याच्यामध्ये आपण आहे ना चवीनुसार मीठ टाकूयात. थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना खायचा सोडा काही टाकायची गरज नाही आहे, तर ही मस्त अशी जाळी येते आपल्या डोशांना आणि अगदी झटपट असं होतात. हे बघा फक्त आहे ना आपण आता हे बारीक करून घेतले, याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेले आहे, गरजेनुसार पाणी टाकलेलं आहे. फक्त ह्याला आहे ना एक पाच मिनिट आहे ना एकसारखं असं आहे ना फेटून घ्यायचं. म्हणजे बघू शकता मस्त अशी जाळी पडलेली आहे आपले जे बॅटर बनवले त्याला. ह्याच्यामुळे ना आपले डोसे छान जाळीदार होतात. आता हे तयार झालेलं आहे. आपण आता पहिल्यांदा आहे ना टोमॅटोची आहे ना चटणी बनवून घेणार आहे डोशासोबत खायला. आता तुम्ही इथे सॉससोबत सुद्धा खाऊ शकता किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता, पण टोमॅटोची चटणी ना मस्त अशी लागते. आता इथे तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. तेल गरम झालं की दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, कांदा टाकणार आहे. कांदा थोडासा भाजत आला की त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसूण टाकायचा आणि लसूण आणि कांदा आपल्याला आहे ना अगदी सोनेरी कलर येईपर्यंत फक्त भाजून घ्यायचा आहे, जास्तही भाजायचा नाहीये. कांदा छान असा आपला भाजून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण हळद टाकूयात, कांदा लसूण मसाला, जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला टाकूयात आणि छान असं हे मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेले आहेत. पाव किलो टोमॅटो घेतलेत. टोमॅटो आहेत ना छान असे पिकलेले मस्त लाल भडक असे टोमॅटो आहेत आणि एकदम बारीक असे चिरून घेतलेले आहेत. आता टोमॅटो टाकूयात. खूप सुंदर अशी ही आपली टोमॅटोची चटणी होते, आंबट तिखट गोड चवीची. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकूयात चवीनुसार, व्यवस्थित असं मिक्स करून ठेवूयात आणि एकदम बारीक गॅसवरती ना आपण हे ह्याच्यावरती झाकण ठेवून आहे ना हे करून घेणार आहे. अगदी चार पाच मिनिट आपण झाकण ठेवायचं, मध्ये आधी हलवून घ्यायचं. आता इथे आहे ना एका साईडला आपण टोमॅटोची चटणी बनवायला ठेवलेली आहे. आता एका साईडला आपण डोसे बनवणार आहे. तर बघू शकता आपलं जे डोशाचं पीठ आहे ना ते मस्त असं फुगलेलं आहे, पाहू शकता एकदम छान असं बॅटर तयार झालेलं आहे. हे बघा इतकं पातळसर हवं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त पातळ नको किंवा ह्याच्यापेक्षा जास्त घट्टही नको आहे. तवा ठेवलेला आहे, तव्यावरती आहे ना तेल सगळीकडे व्यवस्थित असं पसरवून लावायचं. गॅस मीडियम ठेवला आहे, तवा गरम झाला की गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि त्याच्यावरती आपण आहे ना डोशाचं पीठ टाकून घेणार आहे आणि सगळीकडे व्यवस्थित असं पसरवून घेऊयात आणि ह्याच्यावरती झाकण ठेवूयात. एक दोन तीन मिनिटाची ना बारीक गॅसवरती ना वाफ काढून घ्यायची, म्हणजे वरतून सुद्धा डोसा आपला छान असा शिजला जाईल. हिरवे मूग आहेत ना त्याच्यामुळे वरून वाफ ठेवायची, झाकण ठेवायचं. आणि हे बघा मस्त असे एकदम निघतात व्यवस्थित आणि अजिबात तेलाचा जास्तही वापर नाही होत. छान असे दोन्ही साईडून आहे ना भाजून घ्यायचे. आता दुसराही डोसा आहे ना मी ह्याच पद्धतीने ना तुम्हाला करून दाखवते. खूप सुंदर अशी रेसिपी आहे आणि हेल्दी पोटभरीची अशी आहे. आता ही रेसिपी तुम्ही आहे ना नाश्त्यासाठीही करू शकता किंवा जेवणासाठीही करू शकता. मस्त गरमागरम मुगाचे डोसे आणि टोमॅटोची चटणी खूप सुंदर लागते. तर ह्याच पद्धतीने ना मी सगळे डोसे आहेत ना बनवून घेणार आहे. पाहू शकता किती मस्त अशी वरून जाळीही सुटलेली आहे, बघू शकता. अलटी पलटी करून आहे ना दोन्ही साईडून छान असे आहेत ना डोसे आपले शेकवून घ्यायचे आहेत. हे बघा डोसे झालेले आहेत. आता आपण टोमॅटोची चटणी बघूयात. तर मस्त आपली टोमॅटोची भाजीसुद्धा इथे आहे ना चटणी झालेली आहे. गॅस मिडियमच ठेवलेला आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये ना थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण शेंगदाण्याचे कूट नाही ना अजून छान टेस्ट येते. शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करूयात. आता मिक्स झालेले आहे. आता ह्याच्यामध्ये ना दोन चमचे आहे ना साखर टाकणार आहे. साखरेमुळे ना मस्त अशी टोमॅटोच्या चटणीला ना अजून चव छान येते. व्यवस्थित असं मिक्स करूयात. झाकण ठेवूयात एकदम बारीक गॅसवरती एक दोन तीन मिनिट आपण झाकण ठेवून घेऊयात. आणि हे बघा साखर टाकल्यामुळे ना चटणीला कसा छान असा कलर आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना व्यवस्थित असं हे हलवून घेऊयात आणि बारीक चिरलेली आहे ना कोथिंबीर टाकूयात. आणि मस्त टोमॅटोची चटणी गरमागरम डोसे आपण खायला घेऊयात. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.
आणि ह्या पद्धतीने तुम्हीही मस्त असे मुगाचे डोसे करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.